उमेदचे ग्राम विकास अंतर्गत स्वतंत्र विभाग करू, नामदार महेश शिंदे. समर्पित व सेवाभावी वृत्तीने काम करणाऱ्या उमेद अभियानास ग्रामविकास व पंचायत राज विभागामधील शासनाचा एक नियमित विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देऊन उमेद अंतर्गत कार्यरत अधिकारी व कर्मचारी यांना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी समाविष्ट करून घेणे आणि समुदाय संसाधन व्यक्ती यांनी ग्रामपंचायत कर्मचारी म्हणून दर्जा मिळावा यासाठी उमेदच्या महिला सी आर पी बँक सखी, कृषी सखी यांनी नामदार महेशजी शिंदे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी नामदार महेशजी शिंदे यांनी उमेदच्या सर्व मागण्या न्याय मागण्या पूर्ण करू असे आश्वासन दिले. यावेळी खटाव तालुका उमेद महिला व कर्मचारी संघटनेच्या अध्यक्षा सौविद्या भोसले, जिल्हा सचिव सौविद्या घाडगे, प्रभाग समन्वयक ज्योती गायकवाड तसेच सर्व सी आर पी बँक सखी, कृषी सखी, बचत गटातील महिला उपस्थित होत्या. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत महाराष्ट्रात चौऱ्याऐंशी लाख कुटुंबांचे वंचित कुटुंबांचे संघटन करून त्यांचे समूह, ग्रामसंघ तसेच प्रभाग संघात रूपांतर करण्यात आले आहे. यासाठी संवेदनशील, समर्पित व सेवाभावी वृत्तीने काम करणारी तीन हजार पाचशे कर्मचारी व जवळपास ऐंशी हजार समुदाय संसाधन व्यक्ती केडर त्यांची यंत्रणा कार्यरत आहे. या अभियानाच्या माध्यमातून महिलांना संघटित करून त्यांची मोठ्या प्रमाणात क्षमता बांधणी झाली आहे. महिलांचे सामाजिक, आर्थिक, राजकीय समावेशनासाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम उमेद अभियानामार्फत राबवले जात आहेत. गाव पातळीवर कोट्यवधी रुपयांची कामे उमेद अभियानाच्या माध्यमातून राबवलेली आहेत. ग्रामीण भागातील चौऱ्याऐंशी लाख संघटित महिलांचे राज्य शासनाने फक्त गर्दी जमवण्यासाठी वापर केला आहे आणि आश्वासनाखेरीज काहीच दिले नाही. राज्य सरकारने उमेद महाराष्ट्र राज्य महिला कर्मचारी संघटनेच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम केले आहे. यासाठी संघटनेच्या वतीने दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून काम बंद आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच पुढील आठवड्यात राज्यस्तरावर किमान पाच लाख महिलांचा मेळावा आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती संघटनेच्या वतीने यावेळी देण्यात आली.